बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. जेईई मेन परीक्षेत पुण्याचा आयुष चौधरी देशात सातवा. महाराष्ट्रासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, जालन्यातील दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना. बारामतीच्या दुष्काळी पट्ट्यात भीषण पाणी टंचाई. आणि हेलिपॅड बनवण्यासाठी वृक्षांची कत्तल केल्याने बीडमधील वृक्षप्रेमी आक्रमक. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे देशभरात जेईई मेन परीक्षा घेण्यात आली. IIT, NIT प्रतिष्ठित अभियांत्रिकी संस्थांमधील प्रवेशासाठी राष्ट्रीय स्तरावर घेण्यात येणारी जेईई मेन ही महत्त्वपूर्ण प्रवेश परीक्षा असून या परीक्षेचा निकाल शनिवारी जाहीर झाला. यामध्ये राज्यातून आयुष रवी चौधरी हा पुण्यातील विद्यार्थी पहिला आलाय. या निकालासोबतच जेईई ॲडव्हान्ससाठी पात्रता कट ऑफ देखील प्रसिद्ध करण्यात आलाय. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी 33% वनक्षेत्र अपेक्षित असताना बीड जिल्ह्यात एकूण क्षेत्रफळाच्या 2.4%च वनक्षेत्र आहे. एकीकडे वनक्षेत्र आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत झाडे लावा झाडे जगवा योजना राबवण्यात येत असतानाच दुसरीकडे मात्र नेत्यांचे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी हेलिपॅड बनवण्यासाठी वृक्षांची कत्तल केल्याने बीडमधील वृक्षप्रेमी आक्रमक झाले आहेत. घाटशीळ पारगाव येथे कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री येऊन गेले. यावेळी हेलिपॅड तयार करण्यासाठी लहान मोठ्या 16 झाडांची कत्तल करण्यात आली.
वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज यांचे 93वा नारळी सप्ताह सांगता समारंभ कार्यक्रम आहे. त्यासाठी मुख्यमंत्री येत आहेत. मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरण्यासाठी जे हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आली आहे, त्या हेलिपॅडसाठी 15 ते 20 वर्षापूर्वी जी जुनी 20-25 झाडं तोडण्यात आलेली आहेत, जे बीड जिल्ह्यामध्ये केवळ 2.5 ते 2.75% वनक्षेत्र आहे, कायम दुष्काळ भाग आहे या ठिकाणी आणि मोठमोठ्या सामाजिक संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, वृक्ष लागवड करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कष्ट घेतात. आणि याच बीड जिल्ह्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे शासन झाडे लावा झाडे जगवा यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करतं, प्रसार करतं. मात्र मुख्यमंत्री येण्याच्या निमित्तानं ही झाडं खरंच तोडणं आवश्यक होतं का? दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे, ती झाडं वाचवता आली नसते का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्याप्रमाणे एखादं झाड तोडायचं असेल तर शासन नियमाप्रमाणे त्याची परवानगी घ्यावी लागते किंवा दंड आकारला जातो. मग हा नियम केवळ सर्वसामान्य माणसासाठी आहे का? मग संबंधित जे कोणी झाडं तोडणार आहेत त्यांच्यावर खरंच कारवाई होणार का? हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे.
ठाकरे बंधूंनी आता एकत्र यावं अशी प्रतिक्रिया राज्यभरात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. एका मुलाखतीतून राज ठाकरे आणि एका कार्यक्रमातून उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत भाष्य केलं होतं. त्यावरून पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान महाराष्ट्राच्या विकासासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे असं मत जालन्यातील शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय.
खरं तर महाराष्ट्राच्या हितासाठी शिवसेना हे नेहमी अग्रेसर राहिलेली आहे आणि दोन भाऊ जेव्हा एकत्र येत आहे ही आनंदाची गोष्ट आहे आणि ते येणाऱ्या काळात काही होऊ शकतंय राजकारणामध्ये, हे सिद्ध झालेलं आहे. कोणी येऊ शकतात. आणि जेव्हा राजसाहेबांनी सांगितलं की हा आमचा वाद काही मोठा नाही महाराष्ट्रापेक्षा, तर खरी गोष्ट आहे, महाराष्ट्रापेक्षा कोणी मोठा नाही. मग ते अगर येत असेल तर त्याला काय हरकत नाही.
अगर असं होत असेल ना, तर सगळ्यात पहिलं तर मिठाई वाटपची सुरुवात आम्ही करू. आणि आमचं आई तुळजाभवानी, आई जगदंबाला अशीच प्रार्थना आहे की ह्या दोन्ही भावाला चांगली सद्बुद्धी हो आणि ह्या दोन्ही भावांनी महाराष्ट्राचा खरंच विचार करायला पाहिजे. कारण महाराष्ट्राची आजकाल होत चाललेली माती ही खरंच पावल्याच जात नाही ह्या उघड्या डोळ्यांनी. म्हणून आमची अशी विनंती तुमच्या चॅनल मार्फत की ह्या दोघा भावांनी खरंच एकत्र यावं आणि ह्या महाराष्ट्राला एक दिशा आणि दशा होण्यापेक्षा वाचवावं आणि एक नवीन दिशा द्यावी, अशीच हे चॅनल मार्फत तुमच्या विनंती आमची.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आला असून उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीचे संकेत मिळत आहेत. यावर शिवसेना शिंदे पक्षाचे नेते आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरात माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने अभूतपूर्व यश मिळाल्याने अनेकांची अडचण झाली असून राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी अनेकांची धडपड सुरू असल्याचं प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय.
उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकांच्या निवडणुका आणि त्यानंतर होणाऱ्या सगळ्या राजकारणासाठी प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीनं कंबर कसून कामाला लागला. वेगवेगळ्या पद्धतीचे संदर्भ आपल्या पद्धतीने बांधायचा प्रयत्न प्रत्येकजण करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की त्यातलाच एक तो भाग असेल. परंतु मी कालही आपल्या सगळ्यांना सांगितलं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं एक अभूतपूर्व अशा पद्धतीचे यश मिळवलं, आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ज्या पद्धतीनं थम्पिंग मेजॉरिटी घेतली, त्यामुळे अनेक लोकांची अडचण झाली. उद्या भविष्यकाळामध्ये आपल्या राजकीय अस्तित्वाच्या साठीची धावपळ धडपड ही करावी लागते. त्यामुळे साहजिकच ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते आपलं राजकारण यशस्वी करण्यासाठी प्रत्येकजण करतोय. पण मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं जे काही एकूण चाललेलं काम आहे आणि ज्या पद्धतीचं नेतृत्व आमच्या सक्षम पद्धतीने करते, त्यामुळे निश्चितपणानं भविष्यात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, सगळीकडेच महायुतीचं सरकार अत्यंत दमदारपणानं यशस्वी पद्धतीनं काम करेल.
ज्या पद्धतीने त्या दोघांकडूनही आता.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. तशीच परिस्थिती बारामतीच्या दुष्काळी पट्ट्यातही आहे. दुष्काळी तरडोली येथील तलावात थेंबभर देखील पाणी उरलं नसल्याने आसपासच्या विंधन विहिरींनी तळ गाठलाय. परिणामी शेतातील पिके करपू लागल्याने शेतकरी अडचणीत आलाय. शिवाय पिण्याच्या पाण्याचाही स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो.
नमस्ते, माझं नाव श्रीकांत गाडे, मी तरडोली ग्रामस्थ आहे, तरुण. आणि साधारणतः एक 50 वर्षापूर्वी पाटबंधारे विभागामार्फत तरडोली तलावाची निर्मिती झाली होती. साधारणतः 58 MCFTचा हा तलाव आहे, ज्याच्यामध्ये 22% मृतसाठा आहे, 32% घनसाठा आहे आणि 4% मृदासाठा आहे. तसं पाहायला गेलं तर सिंचन व्यवस्थापनासाठी, शेतीच्या सिंचन व्यवस्थापनासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी ह्या तलावाची निर्मिती झाली होती. आत्ताच्या सद्य परिस्थितीमध्ये बघायला गेलं तर पाण्याची उपलब्धता ही शून्यच आहे, म्हणजे संपूर्ण तलाव आटलेला आहे दुष्काळामुळे आणि कुठल्याही प्रकारची पाण्याची उपलब्धता सध्या नाही आहे तलावामध्ये. त्यामुळे शेतीच्या तर सिंचन क्षेत्रावरती तर खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि जनावरांसाठी आवश्यक असलेला चारा सुद्धा कमी पडलेला आहे. वास्तविक पाहता आम्ही शासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे. सदर धरणासाठी TCS company मार्फत 1 कोटी 32 लाखाचा निधी उपलब्ध झाला होता. त्यातलं 50% काम आता पूर्ण झालेलं आहे. 50% काम जर पूर्ण झालं तर उपसा सिंचन योजने मार्फत तरडोली तलावावर कायमस्वरूपी पाण्याची जी दुष्काळ सदृश परिस्थिती ती हटवण्याकामी मदत होऊ शकते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या परळी तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी राजाभाऊ फड, राजेसाहेब देशमुख, ज्येष्ठ नेते फुलचंद कराड, सविताताई देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पक्ष संघटन बांधणी तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलंय. केंद्र सरकारने नुकत्याच पारित केलेल्या वक्फ संशोधन कायद्याच्या विरोधात धुळे शहरासह जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी शांततामय निषेध व्यक्त केलाय. जिल्ह्यातील विविध मस्जिदींमध्ये मुस्लिम बांधवांनी शुक्रवारी जुम्माच्या नमाजावेळी हाताला काळी फीत बांधून आपली नाराजी दर्शवली. All India Muslim Personal Law बोर्डाच्या सूचनेनुसार हा निषेध करण्यात आला. धुळे शहरातील तसेच जिल्ह्यातील प्रत्येक मशिदीमध्ये काल सुद्धा नमाज करण्यासाठी आलेल्या मुस्लिम बांधवांच्या हातावर काळी फीत दिसून आली. या कायद्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल असा विश्वास यावेळी मुस्लिम बांधवांनी व्यक्त केला.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज 18 अप्रैल बरोज़ जुमा शहर धुलिया के तमाम मुसलमानों से दरख्वास्त की गई थी कि जुमा की नमाज़ के वक्त आते वक्त आप हज़रात अपने हाथों पर काली फीत बांध कर आएँ और नए वक्फ़ कानून के ख़िलाफ़ अपनी नाराज़गी का इजहार करें. अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह पूरे शहर में तमाम मसाजिद में लोगों ने इसी तरह से अमल किया. खैर के साथ, अमन के साथ, आफ़ियत के साथ लोग मस्जिदों में आए और अपनी नाराज़गी का इजहार किया. फ़िलहाल चूँकि यही दरख्वास्त की गई थी, लोगों ने उस पर अमल किया, इसलिए हम तमाम लोगों का शुक्रिया अदा करते हैं और हमारे शहर के दीगर मज़हब वालों से भी अपील करते हैं कि हमारा आपस में कोई मामला नहीं, इसलिए ये एहतजाज किसी कौम के किसी मज़हब के ख़िलाफ़ नहीं है. बाज़ लोग वरगला कर हमारे हिंदू भाइयों को बहका कर ये कोशिश कर रहे हैं कि माहौल ख़राब हो, इसलिए हमारे एहतजाज में नए कानून के ख़िलाफ़ हमारा मामला है, उसके ख़िलाफ़ हमारा एहतजाज और नाराज़गी है.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात गोंदिया शहरातील नेहरू चौक येथे बजरंग दलाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर आणि अस्थिर झाली आहे. या राज्यामध्ये हिंदू समाजावर सातत्याने होणारे हल्ले, जाळपोळ, धार्मिक द्वेषभावना वाढवणारे प्रकार हे चिंतेचे कारण बनले असे सांगत बजरंग दलाकडून निषेध करण्यात आलाय. पश्चिम बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करावे तसेच तेथील हिंदूंना संरक्षण पुरवावे अशी या मागणीचं निवेदन बजरंग दलाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आलं.
जो आंदोलन आम्ही उभारत आहोत, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडून हा आंदोलन आहे. संपूर्ण भारतातील जेवढे जिल्हे स्थान आहेत तिथं तिथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून आंदोलन आम्ही हाती घेतलं आहे. आंदोलन हाती घेण्याचं कारण म्हणजे आपल्या संसदेतून वक्फ बोर्डसाठी एक कायदा पारित झालेला होता. त्या कायद्याच्या विरोधात ज्याला विरोधात जायचं आहे त्यांनी लोकतांत्रिक रीतीने विरोधात जायला पाहिजे, पण लोकतांत्रिक रीतीने विरोधात न जाता पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यामधले अनेक हिंदूच्या घरांची जाळपोळ झाली, अनेक हिंदू घरांच्या आई बहिणावर वाईट नजरेनं बघितलं गेलं, अनेक हिंदूंचे घर लूटपाट केले गेले आणि त्यातून आता तिथला वातावरण असं आहे, तिथे 200 ते 300 घरातील हिंदू आपलं घर सोडून बाहेर चालले आहे. आता त्या हिंदूच्या सुरक्षेचा विषय कोण सांभाळणार? तिथली जे राज्य सरकार आहे तिथला हा लॉ अँड ऑर्डरचा विषय त्यांचा आहे, पण ती आपली जबाबदारी पूर्णपणे बरोबर रीतीने पार पाडत नाही, म्हणून तिथला हिंदू असुरक्षिततेच्या भावनेतून समोर आपलं घर सोडून बाहेर चाललाय. म्हणून त्या हिंदूच्या सुरक्षेसाठी आम्ही संपूर्ण भारतातील हिंदू त्यांच्या सोबत आहोत आणि आजच्या आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून माननीय राष्ट्रपती महोदयाला पाठवत आहोत.
बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाटसरूंना लुटणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यास तालुका पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या प्रकरणी अरबाज शेख, अविनाश लोंढे, रोहित पवार, समाधान खंडाळे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तांत्रिकदृष्ट्या तपास करत पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने आरोपींना बेड्या ठोकत गुन्ह्यात वापरलेला मुद्देमाल हस्तगत केलाय.
बारामती तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MIDC, Bhigwan road, city in चौक आणि बारामती क्लब अशा परिसरांमध्ये वाटसरूंना अडवून त्यांच्याकडले मोबाईल आणि रोख रक्कम काढून घेणे अशा पद्धतीचे गुन्हे मागील 10 दिवसामध्ये एकूण 4 गुन्हे बारामती तालुका पोलीस स्टेशनला दाखल होते. हे चारीचे चारी गुन्हे दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेची टीम तसेच तालुका पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी वैशाली पाटील मॅडम यांची टीम अशा दोन्ही टीमनी मिळून या चारी गुन्हा उघडकीस त्यांनी आणण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. या चारी गुन्ह्यामधील 3 गुन्हे हे 3 आरोपींनी केलेले आहेत, त्यापैकी 2 आरोपी त्यामध्ये पकडलेले आहेत.
बंगालमधील हिंदू समाजावर अत्याचार होत असून हा प्रकार ममता बॅनर्जी सरकारच्या पाठिंब्याने सुरू असल्याचा आरोप भंडारा जिल्हा विश्व हिंदू परिषदेतर्फे करण्यात आलाय. पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आलंय. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.